नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. मी तुम्हाला आज सोयाबीनचे बाजारभाव कसे राहणार येत्या 2-3 महिन्यामध्ये त्याचा मी तुम्हाला एक आढावा सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये मी बरेचसे बारकावे तुम्हाला तिथं सांगणार आहोत, जेणेकरून काय परिणाम सोयाबीन ते बाजारभावावर होतील हे त्यामधून तुम्हाला लक्षात येईल. 30 ऑक्टोबरच्या दरम्यान एक व्हिडिओ बनवला होता की सोयाबीनचे बाजारभाव पुढील 3-4 महिन्यामध्ये काय राहणार हे मी सांगितलं होतं. आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की 4500 बाजारभाव राहणार गेल्या 3 महिन्यामध्ये आणि त्याच्या 500 रुपये मागं पुढं ते बाजारभाव खेळत राहणार असं मी सांगितलं होतं येत्या 3 महिन्यामध्ये, असं मी ऑक्टोबर महिन्यामध्ये सांगितलं होतं. ठीक आहे. आणि त्यानंतर एक श्यामभाऊ जाजू म्हणून आहेत, तुम्हाला स्क्रीनवर त्यांचे कमेंट दिसत असतील, पहा मी स्क्रीनशॉट काढून ठेवले. त्यांनी म्हटलं होतं की बाजारभावाचं विश्लेषण कोणी करू नये, ते कोणालाच कळालं नाही. आणि दुसरी कमेंट अशी होती त्यांची की येत्या 3 महिन्यामध्ये बाजारभाव सोयाबीनचे वाढलेले दिसतील म्हणून. परंतु मी जे सांगितलं होतं की 4500 बाजारभाव राहतील आणि त्याला 500 रुपये मागं पुढं ते खेळत राहतील बाजारभाव 3 महिन्यापर्यंत, म्हणजे ऑक्टोबरपासून तर आत्तापर्यंत समजा. तर तसंच्या तसंच आत्तापर्यंत घडलेलं आहे. तर त्यामुळं मला कोणी सांगू नये, कारण मी शक्यतो बाजारभावाचे व्हिडिओ बनवतच नाही, परंतु ज्यावेळेस मला 100% खात्री असते त्यावेळेसच मी बाजारभावाचे व्हिडिओ हे बनवत असतो. त्यामुळे सोयाबीनचे बाजारभाव कसे राहणार येत्या काळामध्ये, बाजारभाव वाढण्याची शक्यता होती, थोडीफार वाढले असते बाजारभाव सोयाबीनचे, परंतु मी त्याच्या आधी एक व्हिडिओ बनवला होता की गव्हर्नमेंटने मागच्या वर्षी सोयाबीन किंवा परदेशातून येणारे जे काय तेल आहे, कच्चं तेल, कच्च्या तेलाची आयात शुल्क 35% होता, परंतु त्याच्यावरून त्यांनी कमी करून तो 5.5 वर आणला होता आणि ते 1 वर्षासाठी त्यांनी ठेवलं होतं. आज मी एक न्यूज पाहिली, पहा ॲग्रोवनची ही न्यूज आहे, खाद्यतेल आयात शुल्क कपातीत वर्षभरासाठी मुदतवाढ. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता खाद्यतेल आयातीत वर्षभरासाठी मुदतवाढ आणखी गव्हर्नमेंटने त्यात केलेली आहे. म्हणजे अजून परदेशातून येणारं जे कच्चं तेल आहे त्यात आणखी भर पडणार आहे. त्यामुळं आता सोयाबीनपासून मुख्य कोणत्या गोष्टी बनतात, एक बनतं तेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे ढेप, अशा दोन मुख्य गोष्टी त्यापासून बनतात. आणि तेलाच जर मुख्य जे तेल आहे त्याचीच जर आयात मोठ्या प्रमाणात झाली तर बाजारावर विपरीत परिणाम निश्चित दिसणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ब्राझीलमधून, ब्राझील हा सगळ्यात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे आणि ब्राझीलला यावर्षी 2023च्या खरीपमध्ये खूप जबरदस्त सोयाबीनचं उत्पादन झालं, त्यामुळं सुद्धा बाजारभावावर खूप मोठा परिणाम तिथे दिसणार आहे. सोयाबीन जे आहे महाराष्ट्रात कमी पिकलं त्यामुळं सोयाबीन वाढू शकते का, तर नाही. म्हणजे आपल्या ह्या सगळ्या व्हिडिओचं कन्क्लुजन काय आहे शेवटी, तर यावर्षी बाजारभाव वाढण्याची कुठली शक्यता सोयाबीनची नाही आहे. सध्या जे बाजारभाव आहे 4.5, 4200, 4.5 किंवा 4700 पर्यंत, याच्यामध्ये परत जास्तीत जास्त 500 रुपये मागं पुढं खेळू शकते बाजारभाव. याच्यापेक्षा जास्त कुठलीच अपेक्षा तुम्ही गव्हर्नमेंटकडून करू नये. त्याचं कारण काय, आतापर्यंत तुम्हाला माहिती आहे ज्या ज्या वेळेस इलेक्शन होतं त्या त्यावेळेस प्रत्येक गव्हर्नमेंटनं, मी फक्त बीजेपी सरकारविरुद्ध नाही बोलत आहोत, तर याच्या आधी काँग्रेस सरकार जरी होतं तरी फक्त इलेक्शनच्या वेळेवरच बाजारभाव वाढवून देण्यात येत होता. त्याचं कारण काय की गव्हर्नमेंट शेतकऱ्याला हे मतदार म्हणजे मुख्य मतदार समजत होते की हे मुख्य मतदार आहे, यांना आपल्याला खुश करावं लागतं. परंतु आता शेतकऱ्यासोबत काही घेणं देणं राहिलेलं नाही आहे बाजारभाव म्हणजे BJP सरकारला, म्हणजे त्यांना आपण मतदार वाटत नाही किंवा आपल्या मतदानाची काही व्हॅल्यू नाही असं त्यांना वाटतं आणि म्हणून ते बिंदास आपल्या भावासोबत म्हणजे आपले जे बाजारभाव आहे पिकांचे याच्यासोबत सर्रास खेळत आहेत ते. ठीक आहे, भरपूर साऱ्या योजना ते काढतात आणि योजना देत नाही, अशा भरपूर सारी बारीक सारीक बाबी ते करत राहतात. आणि बाजारभावामध्ये तर अक्षरशः आता म्हणजे शेतकरी म्हणजे शेतकऱ्यांच्या मूग गिळून बसल्यासारखं झालेलं आहे. शेतकऱ्यांचं काही बोलूही शकत नाही, काहीच करू शकत नाही. म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला काय झालं मला हे अजूनही समजत नाही. ठीक आहे, बरं जाऊ द्या, हा आपला विषय नाही आहे. ठीक आहे, परंतु आपल्याला ते मुख्य मतदार समजत नाही, ते फक्त आता खुश करायला निघाले कोणाला, तर जे नोकरदार वर्ग आहे किंवा मग जे दुकानदार वर्ग आहे, म्हणजे कुठलाही व्यापार असो, व्यापारी वर्ग आहे किंवा नोकरदार वर्ग आहे, यांनाच ते फक्त काय समजत आहे, त्यांचा मुख्य मतदाता समजत आहे. आपल्याला ते मतदातामध्ये समजत नाही, म्हणून आपल्या भावाची त्यांना काही घेणं नाही, आपल्याला काय उरतं काय नाही उरतं यांचं त्यांना काही घेणं नाही. म्हणून म्हणतो मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढे मी कापूस, सोयाबीन, तूर याचे सुद्धा व्हिडिओ घेऊन येणार आहे, म्हणून मंडळी लक्षात ठेवा. असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.